राधानगरी विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार आमदार प्रकाश आबिटकर हे प्रचंड मतांनी विजयी झालेत. त्यानंतर तुरंबे इथल्या आबिटकर प्रेमींनी मिरवणूक काढून आनंद उत्सव साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात विजयी सांगता सभा झाली. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं आमदार प्रकाश आबिटकर यांना मानणारा मोठा वर्ग आहे. गेल्या 10 वर्षात आमदार आबिटकर यांनी राधानगरी विधानसभा मतदारसंघाबरोबरच तुरंबे गावाचा सर्वांगीण विकास केलाय. अडचणीला धावून जाणारा आमदार म्हणून आबिटकर यांची ओळख आहे. त्यामुळे तरुण वर्ग तर आमदार आबिटकर यांच्या प्रेमातच आहे. शनिवारी मतमोजणी सुरू झाल्यानंतर पहिल्या फेरीपासूनच राधानगरी तालुक्यातून आबिटकर यांनी आघाडी घेतली आणि तुरंबे इथल्या तरुणांनी फटाक्याची आतषबाजी आणि गुलालाच्या उधळणीत आनंद उत्सव साजरा केला. गावातील मुख्य मार्गावरून मिरवणूक काढली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात विजयाची सांगता सभा झाली. आमदार प्रकाश आबिटकर यांनी शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवलाय. लाडकी बहीण आणि वयोश्री योजना राबवून मोठा आधार दिल्याचं अविनाश चिनगे यांनी सांगितलं. या सर्वांचा परिणाम म्हणून आबिटकर यांना मोठं मताधिक्य मिळाल्याचं चिनगे म्हणाले. यावेळी राजेश भंडारी, विजय बलुगडे, रमेश सावंत, अनिकेत देवर्डेकर, जीवन भरमल, श्रीकांत शेटगे, धीरज चिनगे, वैभव माने, भैरू कांबळे, राजेश शेटगे, राजेंद्र देवर्डेकर यांच्यासह आमदार आबिटकर प्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.